हर महादेव. ఏడుకొండలవాడ వెంకటరమణ గోవింద.
नमस्कार. तिरुपतीला जायचा प्लॅन करत असाल तर तुम्ही योग्य ठिकाणी आले आहात. डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये तिरुपतीला जाण्याचा आम्हालाही योग आला. तिरुपतीला जायचा प्लॅन करण्याच्या अगोदर आम्हालासुद्धा खूप प्रश्न पडले होते की कसं जायचं, कुठे राहायचं, भक्तिनिवास बुक करायची काय प्रोसेस आहे, नक्की कोणत्या टाईपचे दर्शन लाईनला लागायचं. तुम्हाला पण असेच प्रश्न पडले असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काही गोष्टी आम्हाला तिथे गेल्यावर समजल्या ज्या कोणीही व्हिडिओमध्ये कव्हर केलेल्या नाही आहेत. त्या सर्व गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जेणेकरून आम्ही ज्या चुका केल्या त्या तुम्ही करू नये. कोणतीही ट्रिप प्लॅन करताना पहिला प्रश्न असतो ते म्हणजे कसं जायचं, तिथपर्यंत पोहोचायचं कसं. तर तिरुपतीला जाण्यासाठी तीन ऑप्शन आहेत. पहिलं म्हणजे फ्लाईट, तुम्ही बाय रोड कारने जाऊ शकता किंवा मग ट्रेनने. मला सगळ्यात कन्व्हिनियंट ट्रेन हा ऑप्शन वाटतो. आम्हीसुद्धा पुण्यावरून ट्रेननेच गेलो होतो. पुण्यातून संध्याकाळी चार पंचवीसला चेन्नई एक्सप्रेस निघते. ती तुम्हाला रेणिगुंटा स्टेशनवर सकाळी सात चाळीसला पोहोचवेल. तसं पूर्ण प्रवासाला पंधरा तास लागतात, पण रात्रीचा प्रवास असल्यामुळे वेळ कळून येत नाही. आम्ही चेन्नई एक्सप्रेसचे थ्री ए सीचे तिकीट बुक केले होते, ज्याची पर पर्सन कॉस्ट चौदाशे रुपये आहे. तिरुपतीमध्ये दोन मेन स्टेशन आहेत. पहिलं म्हणजे Tirupati रेल्वे स्टेशन आणि दुसरं म्हणजे रेणिगुंटा. काही ट्रेन तिरुपतीला थांबतात, काही रेणिगुंटाला थांबतात. चेन्नई एक्सप्रेस रेणिगुंटाला थांबते. Tirupati हे फक्त एक शहर आहे सप्तगिरी पर्वताच्या पायथ्याशी. ॲक्च्युअल Tirupati बालाजी मंदिर हे तिरुपतीमध्ये नसून तिरुमला या पर्वतावर आहे. रेणिगुंटा रेल्वे स्टेशन किंवा Tirupati रेल्वे स्टेशनवरून तिरुमलाला कसं जायचं हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगेलच, पण त्या अगोदर तिथे कोणत्या टाईपचे टोकन्स असतात, कोणत्या टाईपचे दर्शन असतात ते आपण अगोदर समजून घेऊयात. पहिलं आहे तीनशे रुपये स्पेशल एंट्री दर्शन. तुम्ही अगोदर थोडं प्लॅन केला तर ऑनलाईन तिकीटसुद्धा बुक करू शकता टी टी डीच्या ऑफिशियल वेबसाईटवरून. त्याचे तुम्हाला per person three hundred rupees द्यावे लागतात आणि आधार कार्ड मॅन्डेटरी आहे. हे तिकीट तीन महिने अगोदर ऑनलाईन ओपन होतात आणि खूप लवकर संपतातसुद्धा. त्यामुळे प्रत्येक महिन्याच्या वीस ते पंचवीस किंवा चोवीस तारखेमध्ये तुम्ही हे चेक करू शकता. याचे तिकीट तुम्हाला तीन महिने अगोदरच बुक करावे लागते.
जर तुम्हाला काही कारणाने ऑनलाईन तिकीट नाही भेटले तर दुसरा ऑप्शन आहे एस एस डी तिकीट, म्हणजे स्लॉटेड सर्वदर्शन. तिरुपतीमध्ये तीन ठिकाणं आहेत, फक्त तिथेच हे तिकीट भेटू शकतात. पहिलं म्हणजे श्रीनिवासम कॉम्प्लेक्स, जे बस स्टँडजवळ आहे. दुसरं म्हणजे विष्णू निवासम, Tirupati रेल्वे स्टेशनजवळ आहे. आणि तिसरं म्हणजे भूदेवी कॉम्प्लेक्स, जे अलिपिरी रोड बस स्टँडजवळ आहे. हे तिकीट बुक करण्यासाठी तुम्हाला कंपल्सरी आधार कार्ड लागतं, त्यामुळे ओरिजिनल आधार कार्ड तुम्ही सोबत ठेवा. ज्याला तिकीट हवं आहे त्याला त्याचे आधार कार्ड घेऊन लाईनमध्ये थांबावं लागतं. फॅमिलीमध्ये जर चार लोकं असतील तर चौघांना पण लाईनमध्ये थांबावं लागेल. माझ्या माहितीनुसार एस एस डी टोकन दुपारी बारा किंवा दोन वाजता चालू होतात, पण लोकं सकाळीच लाईनला जाऊन थांबतात. गर्दीनुसार ते काउंटर कधी लवकर ओपन करतात, कधी लेट ओपन करतात. एस एस डी टोकन जरी नाही भेटले तरी तिसरा ऑप्शन म्हणजे सर्वदर्शन. याला तुम्हाला कोणताही पास घेण्याची गरज नाही. तुम्ही डायरेक्ट तिरुमलाला जाऊन आधार कार्ड दाखवून लाईनला लागू शकता. सर्वदर्शनला थोडा जास्त वेळ लागतो. वैकुंठ एकादशीमुळे आम्हाला कोणताच पास भेटला नाही, त्यामुळे आम्ही सर्वदर्शन लाईनला लागलो. एक्सपेक्टेड टाईम पंधरा तास होता, पण आमचं दर्शन साडेनऊ तासातच झालं.
Govinda.
दुसरं म्हणजे सिक्स्टी फाय प्लस एज ज्यांचं असेल त्यांच्यासाठी सिनियर सिटीजन दर्शन आणि तिसरं म्हणजे इन्फंटसाठी दर्शन. तुमचं बाळ जर एक वर्षाच्या आतमध्ये असेल तर बाळाला आणि फॅमिलीला दर्शन घेता येतं. फक्त यासाठी आणि सिनियर सिटीजन पाससाठी तुम्हाला आधार कार्ड सोबत ठेवणं खूप गरजेचं आहे. या व्यतिरिक्त तिरुमलाला तुम्ही पायीसुद्धा जाऊ शकता. अलिपिरी मेट्टू आणि श्रीवरी मेट्टू या ठिकाणाहून तुम्हाला ती सोय करण्यात आलेली आहे. पायी मार्ग सोडला तर तुमचे कोणतेही तिकीट असू द्या, सगळ्यांना शेवटी तिरुमलालाच जावे लागते, कारण मेन मंदिर हे तिरुमलामध्ये आहे. तर आता पाहूयात आपण की तिरुमलाला पोहोचायचं कसं. तिथे जाण्यासाठी दोन्ही स्टेशनच्या बाहेर जसं पुण्यामध्ये पी एम टी बस असतात तसं आंध्र प्रदेशच्या पब्लिक ट्रान्सपोर्ट बस किंवा प्रायव्हेट व्हेकल अवेलेबल असतात. बसमध्ये आपल्याला ए सी किंवा नॉन ए सी दोन्ही ऑप्शन असतात. तुम्हाला जे कन्व्हिनियंट वाटेल त्यामध्ये बसून तुम्ही तिरुमलाला जाऊ शकतो. तिरुपतीपासून तिरुमला ऑलमोस्ट बावीस किलोमीटर आहे आणि जाताना घाट असल्यामुळे जाण्यासाठी एक ते दीड तास लागतो. बसची फ्रिक्वेन्सी जास्त असल्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करेल की तिरुमलाला जाण्यासाठी तुम्ही आंध्र प्रदेशच्या पब्लिक ट्रान्सपोर्ट बसनेच जा. बसचं तिकीट एकशे दहा ते एकशे वीस रुपये पर पर्सन आहे. आम्ही सकाळी सात चाळीसला रेणिगुंटा स्टेशनवर उतरलो होतो. तिथून स्टेशनच्या बाहेर येऊन आम्ही नॉन ए सी बसमध्ये जाऊन बसलो आणि ती बस आम्हाला घेऊन गेली तिरुमला पर्वतावर. मध्ये एक चेकपोस्ट लागतं जिथे तुम्हाला तुमच्या बॅग चेक कराव्या लागतात. तिरुमलामध्ये प्लॅस्टिक बॉटल घेऊन जाणे अलाउड नाही आहे.
आपल्याला राहण्यासाठी दोन ऑप्शन आहेत. पहिलं म्हणजे Tirupati शहरामध्ये आपण राहू शकतो, जिथे कोणतेही देवस्थान नाही. आपल्याला प्रायव्हेट हॉटेल सर्च करून बुक करून आपण तिथे राहू शकतो. आणि दुसरं ऑप्शन म्हणजे tirumala, म्हणजे वरती पर्वतावर टी टी डी देवस्थानचे भक्तिनिवास आहेत. त्याचं बुकिंग करायची प्रोसेस वेगळी आहे. टी टी डी देवस्थानाच्या रूम पन्नास रुपयापासून सुरू होतात. टी टी डी देवस्थानच्या रूम बुक करण्यासाठी tirumala बस स्टॉपवर उतरल्यानंतर तिथे पुढेच C R O office आहे. तिथे जाऊन तुम्ही रूमच्या लाईनसाठी लागू शकता. तिथे सगळ्यांनीच लाईनला लागायची गरज नाही. जर तुम्ही फॅमिली असाल आणि तुम्हाला एकच रूम हवी असेल तर कोणी पण एकाने त्याचा आधार कार्ड घेऊन लाईनला लागू शकतो. जर तुम्हाला दोन रूम हव्यात तर दोन जणांनी लाईनला लागू शकता. रूम बुकिंगच्या काउंटरवर आपल्याला एक रिसिट भेटते. त्यावर एक नंबर असतो, तो असतो वेटिंग नंबर. म्हणजे लाईनला लागल्यानंतर जर तुम्हाला रिसिट भेटली तर याचा अर्थ असा नाही की तुम्हाला रूम भेटली. ती रिसिट म्हणजे आपण रूमसाठी असलेल्या व्हर्च्युअल क्यूमध्ये ॲड होतो. सी आर ओ ऑफिसच्या इथेच एक डिजिटल बोर्ड लावलेला आहे, ज्यावर करंटली किती नंबर चालू आहे ते तुम्ही पाहू शकता. आता तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता eight one seven double four हा नंबर चालू आहे. आम्हाला जो अलोकेट झाला आहे तो नंबर आहे eight one seven seven one. तुमचा नंबर आल्यानंतर तो नंबर या स्क्रीनवर डिस्प्ले होईल आणि तुम्हाला एक टेक्स्ट मेसेजसुद्धा येतो, ज्यामध्ये लिहिलेलं असतं की तुम्हाला रूम अलोकेट झाली आहे, ती एक्झॅक्टली कुठे आहे आणि तिथपर्यंत पोहोचण्यासाठी लोकेशन म्हणजे मॅपसुद्धा तुम्हाला शेअर केला जातो. आम्हाला एक तास रूम बुकिंगच्या लाईनमध्ये लागला आणि त्यानंतर व्हर्च्युअल क्यूमध्ये सहा तास लागले, म्हणजे ॲप्रॉक्सिमेटली सात तासानंतर आम्हाला रूम भेटली. तिरुमलामध्ये मेन मंदिर असल्यामुळे तिथले वाईब्स, तिथला एक्सपिरियन्स अगदी वेगळाच आहे. यामुळेच आम्ही सात तास वेट करून टी टी डीच्या रूम घ्यायचंच ठरवलं. सी आर ओ ऑफिसजवळच एक अन्नप्रसादम आहे, तिथे जाऊन तुम्ही नाश्ता करू शकता. फक्त तो काही ठराविक वेळच चालू असतो. दुसरं ऑप्शन म्हणजे तिथे काही हॉटेल्स आहेत. जर तुम्हाला केस दान करायचे असतील तर तिथेच कल्याण कट्टा पण आहे. आम्हाला दर्शनासाठी कोणताच पास भेटला नसल्यामुळे रूम भेटल्यानंतर थोडी रेस्ट करून संध्याकाळी आम्ही लगेच फ्री दर्शनच्या लाईनला लागलो. फ्री दर्शन म्हणजे सर्व दर्शन लाईन, जिथे तुम्हाला कोणताही पास लागत नाही, फक्त आधार कार्ड सोबत ठेवून तुम्ही त्या लाईनला लागू शकता. तिरुमलामध्ये फिरण्यासाठी आंध्र प्रदेशची पब्लिक ट्रान्सपोर्ट बस अवेलेबल आहे. या बसला कोणत्याही प्रकारचे तिकीट नसते. तुमच्या रूमपासून मंदिरापर्यंत जाण्यासाठी किंवा शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये जाण्यासाठी तुम्ही बसने ट्रॅव्हल करू शकता. तुमचं दर्शन कोणत्या टाईपचं आहे, म्हणजे एस एस डी आहे का किंवा ऑनलाईन बुकिंग आहे किंवा सर्वदर्शन आहे, त्यानुसार बस स्टॉप आहेत. बस स्टॉप आल्यानंतर तुम्ही बसमधून उतरायचं आणि लाईनला लागायचं. आमचं सर्वदर्शन असल्यामुळे सगळ्यात शेवटचा स्टॉप आमचा होता.
A T C T B C.
Srivari Mettu S S D Types token దర్శనం.
तुम्ही सोबत एक बॅग ठेवू शकता, ज्यामध्ये ब्लँकेट, शाल किंवा बॉटल, काही खायच्या गोष्टी कॅरी करू शकता. त्या लाईनमध्ये काही वेळ थांबल्यानंतर पुढे जाऊन आपल्याला एका हॉलमध्ये ठेवतात. तिथे आपल्याला थोडा वेळ वेट करावा लागतो. हॉलमध्ये तुम्हाला पिण्याच्या पाण्याची सोय, वॉशरूम आणि खाण्यासाठी सुद्धा सोय केलेली आहे. आम्ही संध्याकाळी साडेपाचला दर्शन लाईनला लागलो होतो. त्यानंतर पहिल्या हॉलमध्ये जाण्यासाठी आम्हाला सात वीस झाले. रात्री दहा वाजेपर्यंत आम्ही हॉल वनमध्ये होतो. हॉलमधून बाहेर आल्यानंतर अजून एक लाईन असते. तिथे थोडा वेळ वेट केल्यानंतर लगेज काउंटर येतं. तिथे आपल्याला आपले मोबाईल सबमिट करावे लागतात. लगेज काउंटरला मोठ्या बॅग पण सबमिट केल्या जातात. मी तुम्हाला सजेस्ट करेल की बेसिक गोष्टी तुमच्या जवळच ठेवा, जसे पाण्याची बॉटल किंवा शाल, एखादं ब्लँकेट, जे तुम्ही छोट्या बॅगमध्ये कॅरी करू शकता किंवा विदाऊट बॅग जर कॅरी करता आलं तर बेस्टच आहे. लगेज काउंटरनंतर कंपार्टमेंट आहेत. त्या कंपार्टमेंटमध्ये आपल्याला बराच वेळ वेट करावा लागतो. सुरुवातीला लाईनला लागल्यापासून एका ठिकाणी आपलं आधार कार्ड चेक करून आपल्याला एक तिकीट दिले जाते आणि कंपार्टमेंटमधून बाहेर सोडल्यानंतर ते अजून एकदा स्कॅन केले जाते. ते जर स्कॅन नाही केले तर तिकीटसोबत असलेला प्रसाद आपल्याला भेटत नाही. मला तिथे गेल्यावर समजलं की हॉल आणि कंपार्टमेंट हे दोन्ही एकदम अपोजिट आहे, पण कंपार्टमेंट हे पूर्ण वेगळं आहे. तिथे पायऱ्या पायऱ्या असल्यामुळे लोकं खूप गर्दी करतात, जागा पकडून ठेवतात. हार्डली काही लोकांना बसायलासुद्धा जागा भेटत नाही. सर्व दर्शन लाईन असल्यामुळे या कंपार्टमेंटमध्ये आणि हॉलमध्ये थोडा जास्तच वेळ थांबावं लागतं. त्याच्या अपोजिट जर तुमचं एस एस डी टोकन असेल किंवा ऑनलाईन बुकिंग असेल तर जास्त वेळ वेट नाही करावं लागत. पण लकीली आमचं दर्शन फक्त साडेनऊ तासात झालं. आम्ही साडेपाचला लाईनला लागलो संध्याकाळी आणि आमचं पहाटे तीन वाजता दर्शन झालं होतं. मी सजेस्ट करेल की दर्शनासाठी तुम्ही थोडे कम्फर्टेबल कपडे घाला. सोबत ड्रायफ्रूट्स किंवा खाण्याच्या काही गोष्टी, पाणी, शाल, ब्लँकेट अशा गोष्टी सोबत ठेवा. दर्शनासाठी कपड्यांची काही रेस्ट्रिक्शन आहे, म्हणजे तुम्ही शॉर्ट पॅन्ट, शॉर्ट स्कर्ट अशा गोष्टी तिथे घालू नाही शकत. अन्नप्रसादममध्ये नाश्ता व जेवणाची उत्तम सोय होते. अन्नप्रसादममधलं जेवण तुम्ही नक्की ट्राय करा. यासाठी तुम्हाला कोणतेही चार्जेस द्यावे लागत नाहीत. या मंदिराची काही वैशिष्ट्ये पण आहेत, म्हणून हे मंदिर खूप फेमस आहे. बालाजींच्या मूर्तीवर असलेले केस खरे आहेत आणि ते कधीही विस्कटत नाहीत, गुंता होत नाहीत किंवा खराब होत नाहीत असे मानले जाते. दुसरं म्हणजे गाभाऱ्यात मूर्तीजवळ कान लावल्यास समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकू येतो असे म्हटले जाते, जरी मंदिर समुद्रापासून दूर आहे.
तिसरं म्हणजे बालाजींना विष्णू आणि लक्ष्मीचे रूप मानले जाते, म्हणून त्यांना पुरुष आणि स्त्रियांचे दोन्ही प्रकारचे वस्त्र परिधान केले जाते. चौथे म्हणजे मंदिरातील काठीने बालाजींना लहानपणी लागलेल्या जखमेमुळे त्यांच्या हनुवटीला झालेली इजा दर्शवण्यासाठी शुक्रवारी चंदनाचा लेप लावला जातो. तुम्ही आत्ता पण मूर्तीला हनुवटीला जखम झालेली पाहू शकता आणि त्यावरचा लेप पाहू शकता. तिरुपतीला पृथ्वीवरील वैकुंठ असे म्हणतात, कारण भगवान विष्णू येथे वास करतात असे मानले जाते. प्रसिद्ध तिरुपतीचा लाडू अत्यंत पवित्र मानला जातो आणि तो थेट देवाचा आशीर्वाद मानला जातो. दर्शन झाल्यानंतर तुम्हाला लाईनमध्ये भेटलेला पास घेऊन तुम्ही लड्डू काउंटरवर जाऊन लड्डू कलेक्ट करू शकता. या व्हिडिओमध्ये मी सर्व काही कवर करायचा प्रयत्न केला आहे, तरी काही गोष्टी राहिल्या असतील तर मला कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.